मम्मी, माझ्यासोबत खेळ की ग.
काय खेळायचं रे बाळा? आणि तुला तिकडे गेल नाही का तू वरटकड त्या पुरींकड?
अगं मम्मी, सगळे झोपले ती, त्यांच्या मम्मी म्हणतात.
होय?
हा.
मग तू बी झोप.
अगं मम्मी, माझ्यासोबत कोण खेळाय नाही, मी सगळे बोर झाले.
मग जरा झोप.
अगं मम्मी, मला झोप येत नाही म्हणून खेळू म्हणते.
बर खेळू. काय खेळायचं सांग बरं.
चिमणी उड.
बर चल. हा.
चिमणी उड, पोपट उड, कावळा उड, हत्ती उड.
हत्ती उडतो तुला माहित नाही का?
हो माहित आहे, कालच उडत उडत आपल्या पत्र्यावर बसलेला. मी बोलले गणपती बाप्पा तर गेले, तू इथं काय करतोय? गणपती बाप्पा तर गेले सगळे मोदक खाऊन, घरात दोन तीन मोदक असले तर बघा तेवढं, असं म्हणलं तो मला. मग मी नाही बोलले, हत्ती उडत उडत निघून गेला. अगं मम्मी, तुझ्यासोबत खेळूनच काय उपयोग नाही. आता हत्ती उड म्हणली आणि आता म्हणतीच की आता म्हणशील की वाघ उड. वाघ काय उडत असतंय काय? आपला बाबा पशी भांडी घेऊन खेते.
जा खेळ, मला बी लय झोप लागली.
ये.
काय ग परे?
ती पलपुट आहे.
ती पलपुटाय दिसतंय मला, पण इथं कशाला काय काढायला लागली बाहेर सगळं?
अहो पप्पा, मम्मी माझ्यासोबत खेळणार. एकदा म्हणते हत्ती उड, एकदा वाघ म्हणत, म्हणून तुमच्यापाशी खेळायला आले.
माझ्यापाशी खेळायला आली वय?
हा. ती मम्मी काय बी म्हणते.
तिला काय येतं खेळायला?
पप्पा हे बघा.
काय बी हाय का तुझ्याकडं? बघू अजून काय आहे?
पप्पा बघा, एवढीच भांडी आहे.
लगा मिक्सर बी आहे की.
हं.
आता ह्याला लाईट कुठून आणायची?
वाटतंय ती.
हं?
बाबा माझ्याकडे फटाकडे आहेत बी.
परे
हा.
लय कंटाळा आलाय अगं.
होय.
पाणी आहे की प्यायला मला?
नाही.
5 रुपये देतो की तुला खायला?
नाही.
हं? 10 रुपये देतो. पाणी तेवढा मोबाईल आणायचा होता. लय कंटाळा आलाय घरात जायचं बाय.
नाही.
त्यो आयला 10 रुपये म्हणलं तरी पोरगी ऐका नाही. बाळा तुला तसल्या 10 10 वाल्या 2 कॅडबऱ्या येतील, 20 रुपये देतो अगं.
हा. नाही.
लगा तू काय कामच आहे का नाही हं?
पप्पा, अहो बाबा सोबत कोण नाही खेळाय म्हणून मी आले.
अगं मी काय म्हणतोय, माझं तेवढं आण, मी तुझ्यासोबत खेळतो. आणते का?
नाही.
नाहीच म्हणती. बर पिल्या.
हा.
आता माझ्या लक्षात आलं तुला काय पाहिजे. ऐक.
हा.
तू जर मला मोबाईल आणि पाणी आणून दिलं का, मी तुला पिझ्झा खायला नेणार.
हा, पप्पा, तुम्ही मला पिझ्झा खाऊ घालणार आहेत? पप्पा, तुम्ही अशी छोटी छोटी गोष्ट मला अशी सांगत जावा, मी अशी घेते, अशी देते. अहो पप्पा, काय आणायचंय?
मोबाईल आणि गलास भरून पाणी आणलंय, ताण लागली बघ.
बरं थांबा आधी.
जा जा. आईला लेकर पक्की खाण्यावरली असते ती, ह्याला खायला दिल्याशिवाय ही काम ऐकत नाही ती. तिला ध्यानात राहतंय, नादी लावायचा. पिझ्झा आणतीन, पैसा नाही एक तर आईला.
रुको जरा, सबर करो.
आईला वाटते, पांढरी रेष पडली.
पप्पा, धरा माझी मोबाईल.
अरे वा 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 वा.
पप्पा, पाणी पिऊन झालं का?
हा बाळा, पाणी पिऊन झालं.
पप्पा, चला की मग.
चला की कुठं?
पिझ्झा खायला.
पिझ्झा खायला? मी का म्हणलो होतो?
अहो पप्पा, आता तर म्हणलाव की मला कामाला गोड बोलताव काय, नाही तर चला मी खाली लुळू लुळू रडत.
मला वाटलं तू इसरशील.
अहो पप्पा, तुम्हाला काय वाटलं मी 5 मिनिटातलं विसरले वय? तुम्हाला काय वाटलं मी विसरले? अहो पप्पा, काल तुम्ही काय जेवला ते सांगत मी.
परे, मला वाटलं तू इसरली असशील.
हा?
तुझ्या तर ध्यानात आहे का, लईच बुद्धी शार्प आहे. उद्या जाऊ काय खायला पिझ्झा?
अहो पप्पा, आता जायचं.
पैसे नाहीत की बाळा.
अहो पप्पा, मला काय सांगता का? चला, नाहीतर मी खाली लुळू लुळू रडत.
ए बाई चल, नाहीतर शेजारी पाजारी येते आणि म्हणते पुरीला काय झालंय. ही तुझा पसारा कोण ठेवणार?
थांबा ठेवते.
हं, ठेव, मी आलो चप्पल आणि पाकिट घेऊन. आईला कुठून अक्कल सुचली पाण्याची किंमत मला फिजामध्ये मोडायची वेळ आली. एवढं पाणी महागात पडेल वाटलं नव्हतं. आलो पाकिट घेऊन. पिझ्झा.